हॅलो, मी Amruta Kore माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी महाराष्ट्रीयन पद्धतीने सुक्कं झुणका किंवा सुख पिठलं कशा प्रकारे केले जाते ते मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी दाखवणार आहे. आता आपली कढई गरम झालेली आहे आणि आता मी या ठिकाणी पाच ते सहा चम्मच होईल एवढं तेल या कढईमध्ये गरम करायला टाकणार आहे. या ठिकाणी आपल्याला सुक्कं झुणका बनवण्यासाठी थोडंसं जास्तच तेल लागणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं तेल जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं तेल हे गरम आता तुम्ही बघू शकता आपलं तेल हे गरम झालेलं आहे आणि आता मी तेलामध्ये या ठिकाणी पाव चमचा होईल एवढं जिरा आणि पाव चमचा होईल एवढं मोहरी या तेलामध्ये मी टाकून घेणार आहे. तुमच्याकडे घरातला भाजीपाला जर संपला असेल तर तुम्ही अशा प्रकारे सुकं झुणका नक्की ट्राय करून बघा. सुकं झुणका बनवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जास्त साहित्याची सुद्धा गरज नाही. आता तुम्ही बघू शकता आपले जिरा मोहरी हे तडतडले आहेत आणि आता मी या ठिकाणी दहा बारा होईल एवढं कढीपत्त्याची पानं या तेलामध्ये टाकून घेणार आहे. कढीपत्ता भाजून झाल्यानंतर या ठिकाणी मी दोन मोठे कांदे घेतलेले आहे आणि ते कांदे मी या ठिकाणी बारीक असे कापून घेतलेले आहे. ते कांदे मी या ठिकाणी तेलामध्ये मीडियम साईज दोन मोठे कापलेले कांदे तेलामध्ये टाकून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी तेलामध्ये कापलेला कांदा टाकलेला आहे आणि ते मी या ठिकाणी व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत या ठिकाणी मी तेलात कांदा भाजून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आता हे कांदा भाजून तयार आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी यामध्ये पाव चमचा होईल एवढं हिंग आणि पाव चमचा होईल एवढं या ठिकाणी जिरा यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमच होईल एवढं हळद यामध्ये तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि चवीनुसार या ठिकाणी तिखट टाकणार आहे. तिखट तुम्ही या ठिकाणी कमी जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता, तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात. जास्त तिखट हवे असेल तर जास्त तिखट टाकू शकता, कमी प्रमाणात असेल तर कमीसुद्धा टाकू शकता. आणि हे तिखट टाकून झाल्यानंतर व्यवस्थित परतवून घेऊन मी या ठिकाणी या कढईवरती एक ताट झाकून ठेवणार आहे. ताट झाकून झाले की मी या ठिकाणी गॅसची फ्लेम थोडीशी लो ठेवणार आहे आणि हे मिश्रण थोडंसं दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती शिजू देणार आहे. त्यानंतर झाकलेल्या ताटावरती मी या ठिकाणी एक वाटीभर होईल एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते पाणी गरम झाले की मी या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता आपलं हे पाणी गरम झालेलं आहे आणि ते पाणी मी या कढईमध्ये टाकून घेणार आहे. पाणी टाकून झाले की आपण याला एक उकळ काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळ आलेले आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर आपण या ठिकाणी या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. पीठ या ठिकाणी लागेल त्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे बेसन पीठ टाकून घेत आहे. आणि आता या ठिकाणी तुम्ही याची काळजी घ्यायची की पिठाचे गुठळ्या होऊ देऊ नयेत. या ठिकाणी सतत तुम्हाला हलवत राहायचं आहे. हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे बेसन पीठ टाकून अशा प्रकारे मी हलवून घेत आहे. आणि आता मी या ठिकाणी चवीनुसार मीठ आता मी या ठिकाणी टाकून घेणार आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी लागेल त्या प्रमाणामध्ये पीठ टाकून घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपलं महाराष्ट्रीयन फेमस किंवा महाराष्ट्रीयन सुख पिठलं किंवा सुकं झुणका हे खाण्यासाठी तयार आहे. आता आपलं पीठ टाकून हे झालेलं आहे. आणि आता आपण या ठिकाणी वरून बारीक कापलेली कोथिंबीर या झुणक्यावरती टाकून घेणार आहोत आणि वरून झाकण लावून दोन तीन मिनटं लो फ्लेम गॅसवरती हे झुणका शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे मी या ठिकाणी वरून झाकण लावून दोन तीन मिनटं हे झुणका भाजून किंवा शिजवून घेतलेला आहे आणि आपला हे सुका झुणका तयार आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया नवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.